नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या नुकसान भरपाईच्या वाटपाच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट आहे. 26 जिल्ह्यातील अतिवृष्टी, अवेळी पाऊस, गारपीट इत्यादीमुळे नुकसानग्रस्त झालेल्या 3 लाख शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून 307 कोटी रुपयांचा निधीचं वाटप हे करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR घेण्यात आलेला आहे. तर यासाठी या GRमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. राज्यात नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा 5 सप्टेंबर 2024 रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णयाच्या प्रस्तावनामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा. अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे जे काही इनपुट सबसिडी असेल या स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने 30/1/2014 अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण आता निश्चित केले आहे. तसेच 22/6/2023च्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 1/1/2024च्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे पुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आली आहे. यापूर्वी 10/1/2024 ते दिनांक 31/1/2024च्या शासन निर्णयानुसार अनुक्रमे रुपये 144.10 कोटी व रुपये 2109.12 कोटी इतका निधी हा नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पीक नुकसानीकरिता मदत मंजूर करण्यात आलेली आहे. तसेच 2/8/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी 596.21 कोटी इतकी निधी मंजूर करण्यात आली आहे. नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत झालेल्या अवेळी व अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागण्याचे प्रस्ताव हे शासनास प्राप्तसुद्धा झालेले आहे. याप्रमाणे खाली काही निर्णय घेण्यात आलेले आहे.
शासन निर्णय काय सांगतो पहा. नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस, अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 307,25,29,000 इतका निधी हा वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. त्यानंतर पहा, 5 सप्टेंबर 2024 नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीमध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करावयाचा जो काही निधीचा तपशील आहे तो तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी जिल्हा, कालावधी, बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये आणि बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि निधी हा लक्षमध्ये दाखवण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी पहा, नागपूर विभागातील गोंदिया या जिल्ह्यासाठी 1.97 लक्ष एवढा निधी हा असणार आहे. त्यानंतर पुणे विभागासाठी कोल्हापूरमध्ये जो काही कालावधी आहे एप्रिल व मे 2024साठी 5.48 लक्ष एवढा निधी हा असणार आहे. त्यानंतर पुणे विभागातील सांगली जिल्ह्यासाठी आणि कोल्हापूर जिल्ह्यासाठी 8.86 लक्ष एवढा निधी आहे. त्यानंतर अमरावती विभागातील हा अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम हा मे 2024साठी हा 270.14 एवढा लक्ष निधी असणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, बीड आणि धाराशिव एप्रिल 2024 व मार्च 2024साठी 8,784.52 लक्ष एवढा निधी हा असणार आहे. त्यानंतर नागपूर विभागासाठी पहा, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर नोव्हेंबर 2023साठी जो काही कालावधीमध्ये नुकसान झालेलं आहे त्यासाठी 7,464.85 एवढा निधी हा उपलब्ध आहे. त्यानंतर डिसेंबर 2023साठी गोंदिया जिल्ह्यासाठी 1.97 लक्ष एवढा निधी आहे. त्यानंतर गडचिरोली डिसेंबर 2023 ते ऑगस्ट ते सप्टेंबर 2023 या कालावधीमध्ये नुकसान झालेल्यासाठी या कालावधीमध्ये 539.85 एवढा निधी हा उपलब्ध आहे. त्यानंतर नागपूर विभागातील भंडारा जिल्ह्यासाठी एप्रिल महिन्यातील कालावधीत 735.19 एवढा निधी हा उपलब्ध आहे. त्यानंतर नागपूर विभागासाठीच नागपूर गोंदिया मे 2024साठी 2560.33 लक्ष एवढा निधी हा असणार आहे. त्यानंतर वर्धा, गडचिरोली आणि नागपूर एप्रिल, मे आणि जून या कालावधीसाठी 136.59 लक्ष एवढा निधी हा असणार आहे. त्यानंतर भंडारा मे 2024साठी 1505.01 लक्ष एवढा निधी असणार आहे. तर त्यानंतर भंडाऱ्यासाठी जुलै 2024मध्ये झालेल्या नुकसानीसाठी 20,353.42 लक्ष एवढा निधी हा असणार आहे. त्यानंतर विभागीय आयुक्त कोकणसाठी पहा, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जो काही कालावधी आहे मे 2024चा, तर या कालावधीमध्ये 754.43 लक्ष एवढा निधी असणार आहे. तर त्यानंतर एप्रिल 2024साठी ठाणे जिल्ह्यासाठी हा 0.61 एवढा लक्ष निधी असणार आहे. तर एकूण राज्यासाठी जर का पाहिला कोकण विभागातील तर 30,637.99 लक्ष एवढा निधी हा. तर मित्रांनो, अशा प्रकारे नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना या मदतीच्या माध्यमातून दिलासा दिला जाणार आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण GR आपल्या टेलिग्रामवरती दिलेला आहे. टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. हा GR जर का तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर आपल्या टेलिग्रामवरती हा GR दिलेला आहे. आपल्या टेलिग्रामवरती जाऊन तुम्ही हा GR download करू शकता. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.